नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे पर्यटन व सांस्कृतिक विभागाचं अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सांस्कृतिक विभागाचे हे दोन हजार तेवीससाठीचा अपडेट आहे. गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील पदभरती दोन हजार तेवीस बाबतचं महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या आधिपत्याखालील विविध कार्यालयात गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील खालील नमूद पदांच्या ऑनलाईन परीक्षा दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे केंद्र, त्यांचा पत्ता, परीक्षेचे वेळापत्रक व प्रवेशपत्र याबाबत संबंधित उमेदवाराच्या ऑनलाईन आवेदनपत्रात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावर व ईमेल पत्त्यावर I B P S संस्थेकडून कळवण्यात येईल. तसेच परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची I B P एसची जी ऑफिशियल लिंक आहे तर ती मी इथं देण्यात आलेली आहे. तसेच मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला पण देऊन टाकेल, तुम्ही तिथून पाहू शकता. तर तुम्ही बघू शकता सहाय्यक अधीक्षक गट क, अधीक्षक गट ब राजपत्रित, सहाय्यक गट क, टिप्पणी सहाय्यक गट क, मार्गदर्शक खाता गट क, अभिलेख परिचर गट क, तंत्रज्ञ मदतनीस गट क या पदासाठीच्या परीक्षा असणार आहे. त्याचंही वेळापत्रक तसेच याचे जे प्रवेशपत्र आहे तर परीक्षा केंद्र आहे तर ते ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. तर ती ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्रामला पण अपलोड करून देते, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकते, तुम्ही तिथून पाहू शकता. आणि तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जे प्रवेशपत्र उपलब्ध झाल्याच्यानंतर ईमेल I डीवर तुम्हाला तुम फॉर्म भरताना जो ईमेल I D तसेच जो दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे मोबाईल क्रमांक तर त्याच्यावर तुम्हाला संपर्क एस एम एस येऊन जाईल. तुम्ही त्याच्यावरनं तुमचे परीक्षा केंद्र आणि ॲडमिट कार्ड बघू शकता आणि परीक्षेचं ठिकाण, वेळ त्या तुमच्या प्रवेशपत्रावर दिली जाईल. तर हे होतं सांस्कृतिक विभागाची जी दोन हजार तेवीससाठीची तीस डिसेंबरपासून परीक्षा होणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेला अपडेट. ऑनलाईन एक्झाम असणार आहे. I B P S या कंपनीमार्फत ही भरती प्रक्रियेची परीक्षा राबवली जात आहे. धन्यवाद.